हे गाईज, कशा आहात? होप मजेतच असाल. तर आजचा जो म्हणजे छोटासा व्लॉग आहे अवनीवरचा, कारण की आम्ही सुद्धा लहानपणी एवढे चिडके नव्हतो किंवा आम्हाला समजच नव्हती एवढ्या लहान वयात, तेवढी समज आजच्या मुलांना आहे, आजकालच्या सगळ्या मुलांना आहे. आणि ही अवनी एवढीशी आणि केवढं फुगून बसते माझ्यावर, ते पण कळतसुद्धा नाही की ती फुगून बसली. म्हणजे काय बोलायचं आता, तुम्हीच व्हिडिओतून बघा की म्हणजे खरं तर तिने भरपूर साऱ्या गोष्टी केल्या आणि त्या आम्ही काही शूट केल्या नव्हत्या. तर तिने उठल्यापासून तिचे नाटके चालू होते, ते कळून नाही आले मला की ती असं का करते. मला वाटलं ती आजारी पण होती कारण की काल रात्री. मग आता बरं वाटतं तिला सकाळपासून, पण तरीसुद्धा ती एवढीशी आणि एवढं सगळं करते. <laughs> खूप डेंजर आहे ती. आणि चिडकी आहे घरात सगळ्यात जास्त, आरुषपेक्षा पण जास्त चिडकी आहे ती, चिडका स्वभाव आहे तिचा. तर मग पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ कसा वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
मारा बाळा झाडू मारा. हिच्या मम्मीला वाटतं हिला काही काम येत नाही, हिला काम नाही सांगत ती. मग अशा आरुषला हिच्या मम्मीने काम सांगितलं.
सांगितलं नव्हतं मी, मनाने करत होता तो.
हा, मनाने करत होता. मग तू काय म्हणली?
मी म्हणलं नको करू, तुला येणार नाही व्यवस्थित बाळा, नंतर करते मी, असं बोलला त्याला.
हा,
मी हिला काय झालंय काय माहिती तेव्हापासून.
काय झालं बाळा तुला? मम्मीला वाटतं का तुला काम येत नाही म्हणून तू झाडू मारते का? मागा धर.
भांडे घासायला येतात का?
हा, सगळे येतात तिला, आहे ना रे बा?
भांडे घास मग मम्मीचे थोडे भांडे.
बघ काय बोलते, भांडे घास घास ना ना तू त्याला सांग ना मग. तुला काय वाटतं तिला येतं सगळं? तसं नाही मारायचं बा झाडू, एक साईडने घेऊन यायचं असं झाडू मारत मारत. तर त्याने हातरूनच्या घड्या घातल्या नाही का स्वतःहून आरुषनी, आहे का नाही? हा, हं, कचरा उचल बा, कचरा टाकून ये. थांब. हं?
ती माझ्यावर फुगून बसली, यांच्यावर नाही फुगून बसली, माझ्यावर फुगली ती. का फुगली मला कारण पण माहिती नाही.
कशा आहेत पोरी?
बळच फुगली, काही कारणच नाही. आरुष स्वतःहून आज पहिल्यांदा हातरूंची घडी मारत होता, तो काय कधी मारत नाही.
हे घाल बघ पहिले,
आणि हिला आलाय माझा राग.
पहिले घाल.
मला असं हसत पण नाही बघून, असंच बघते.
हं? तुम्ही होते का अशी?
मी नव्हते बाबा अशी. आमचे मम्मी पप्पा लय हाणायचे आम्हाला, पप्पा तर लय हाणायचे, असले नव्हतेच मी, त्यांच्यावर फुगणारे नव्हते बाबा.
हा बाय चड्डी घाल पहिले. ती आता जाळ्या काढायला लागली. <laughs> अवनी जाळ्या काढते. हम्म.
बाहुबली की जय.
<laughs> बाहुबली पडचण खाली, <laughs> बाहुबली पडचण खाली.
अवनी काय करते तू?
का बा कसं झालं? झाडू वर नको मारू, खाली मार,
मकड़ी के जाले छू.
ए पडशील ना खाली.
खाली उतर बाळा.
काय बोलली तू पोरीला?
मी काहीच बोलले नाही, तीच बळत फुगली. असलं पहिल्यांदाच बघते मी ही ज्या रूपात हीच असली. आला का
मम्मी काय बोलली का तुला? बा काय बोलली?
काय बोलले?
काय बोलली तुला मला सांग. हम्म?
मम्मी बोलली झाडू मार.
ऐ?
कधी
<laughs>
कधी बोलले मी? कधी बोललो?
आता ती सांगते ना,
काय खोटं बोलते अवनी.
असं नाही मारायचं झाडू. ये तुला शिकवतो झाडू मारायला. उतर खाली. या कोपऱ्यात नाही घ्यायचं, इथनं स्टार्ट करायचं.
खरं तर तिला सुरुवातीला म्हणजे काय झालं स्टार्टिंगला, मी इथं झोपले होते आणि आरुषने हातरूची घडी मारत होता. मी त्याला नको मारू म्हणलं आणि मग मी आरुषला काय म्हणलं, ते राहू दे, माझं ते गरम पाण्याचं नळ चालू होतं, मी त्याला म्हणलं बंद करतो. तो काय जातच नव्हता बाथरूम मध्ये. आणि हिला ही चहा पित होती, तर ही चहा पिता पिता उठली आणि मला काहीच नाही बोलली, स्वतःच गेली नळ बंद करून परत येऊन बसली. म्हणजे एकदम फुगल्यासारखं बसलेली, काम करत होती न सांगता तिच्या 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 मनाने.
फुगल्यासारखा कचरा बिचरा उचल. हा मनाने.
मग नंतर मी तिच्या मनात काय आलं काय माहिती, नंतर मी स्वतःच उठली, कचरा विचरा उचलायला लागली, एकटीच काम करायला लागली. आता पण तोंड फुगलेलंच आहे.
बघ बाळा इकडं. <laughs> काम करायचं का तुला आज?
एवढं राग एवढ्याशा वयात, चार वर्षाची पण नाही अजून,
हा काय म्हणली?
अजून चार पण कंप्लीट झालं नाही, एवढं राग येईल एवढ्याशा वयात. आम्हाला राग पण कळत नव्हता त्या टायमिंग मध्ये.
हम्म,
आता काय बाहेर झाडू मारते का?
बाहेर झाडू मारती.
लय डेंजर आहे तिला. म्हणजे तिला आरुषला आरुषला मी बाळा जरी म्हणलं ना तरी म्हणते तू त्याला बाळा का म्हणली, ह्याच्यावर पण राग येतो तिला. मग आता काय करायचं?
<laughs>
तिला राग कशामुळे आला ते पण माहिती नाही मला. मी त्याला काहीच बोलले नाही त्या आरुषला सुद्धा.
हा ना, मग ती कशी फुगली आता जिना झाडायला गेली.
हिला
<laughs> जिना झाडायला गेली.
ते पण झाडू पण आता तिनेच मारायला घेतलाय. झाडू सुद्धा तिला मार म्हणलं नाही तरी सुद्धा तिने झाडू काढलाय आणि झाडू मारायला चालू केलं. आणि माझं मी माझ्यासोबत बोलतच नाही ती मगाचपासून.
अवनी, मम्मी बघ काय म्हणते इकडे.
आता बोलल.
मम्मी म्हणते भांडे घासून घे. <laughs> कामं करायला लागलेले कामं करणार पण ती. हा काय बोलते
काम करते ती, आता पण करते कधी कधी स्वतः.
अवनी?
कप विप नाही का उचलली?
इकडे. हा कप पण उचलली तिचा तिचा.
कप उचललं तर पिशवी नेऊन आत ठेवली तिने.
मम्मी म्हणते भांडे घासून घे. हा इकडे बाळा इकडे. तिला बोल ना कशामुळे फुगली तू इकडे. तिच्यासोबत बोलणार नाही का तू? का काय झालं काय पण? तिने दादाला काम सांगितलं म्हणून का? म्हणून तू फुगली आहे का? मग बोल ना तिला, तू का सांगितलं त्याला? मी आहे ना, मला का नाही सांगितलं? बोल
मी त्याला कामच लावलं नाही ना, तोच करत होता काम.
बोल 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 तिला.
बोल.
पण तुम्ही त्याला का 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 फरशी पुसायला लावली?
शपथ,
<laughs>
त्यांनी फरशी नाही पुसली बाळा. आता तर आपण अजून आंघोळीचा पत्ता नाही आपल्या. फरशी कधी पुसायची? अजून फरशी पुसायची मला. आणि त्याला फरशी पुसायलाच लावली नाही, काय पण फेकायला लागली आता.
हा
झालं काय नक्की ते सांग मला. हातरूनची घडी तो त्याचीच मारत होता, त्यांनी हिला वाकडं दाखवले हातरून नेताना आरुषने, म्हणून हिला आला राग.
कोणी? हा गावनी. मग मम्मी काय फुगली तू?
मी म्हणून दादाला काम शिकवले.
काम शिकवली का तू दादाला? मग हिला का नाही शिकवली?
तिला पण शिकवायला, अजून लहान आहे ना ती. काय काय गोष्टी मोठे करतात. झाडू काय तिला येतं का मारायला?
आता तिने तिचा घेतलाय ना. हा
छोटी छोटी कामं लावते की मी तुला बाळा, नाही लावत का? कधी कधी सांगते की मी तुला, अवनी हे उचल, अवनी कप उचल, तू उचलते की. शिकवते की मी तुला, ते सुद्धा काम शिकवते. हा कसलीच ग, दे झालं. काय झालं? ये कशावर पण चिडणार का माझ्यावरती?
मग चिडणार ना ती.
हम्म? अरे कसली डेंजर ही. हम्म
बोलणारच नाही काच.
कसलं तोंड पाडून बसली, बोलत नाही काही नाही.
बघ इकडे तोंड दाखव.
एवढा राग नसावा.
कट्टी का मम्मी? एवढा राग नाही धरायचा बाळा मम्मीवरती. हम्म काम करायचंय का तुला? हा जा मग भांडे घास.
भांडी नाहीये.
भांडे पण नाही, कपड्याच्या घडी मार जा.
हम्म कपड्यांची घडी मार जा.
येतं का तुला? येत नाही म्हणून तर मम्मी तुला सांगत नाही.
शिकायचंय का तुला? बोल मी शिकवे ना तुला.
मग माझ्याशी बोलणार नाही का तू? दे इथं झाडून दे. हस की जरा, हसलो का तोंड पाडून बसली. ये इथं.
मला भूक लागली, चहा बनवती का मला? येतो का चहा बनवाय तुला? <laughs> मी बनवून देऊ का तुला? पिला ना तू चहा पण? चहा दिला ना मम्मीने तुला? हम्म?
श्रावण
चहा बनवाय नाही येत, मग काय येतं तुला? मॅगी? मॅगी येते ना?
मॅगी येते कधी बनवली?
नाही
नाही बनवली ना? मग जरा हस ना.
ताप गेला का तुझा? बरी झाली तू एका दिवसात?
रात्री तीनला औषध पाजलं ना तिला.
हा ना.
हम्म. पाणी प्यायला उठली होती.
तवा आलता का ताप?
तर चला बाय बाय गाईज. अवनीला परत ताप यायला लागलाय, तिला दवाखान्यात न्यायला लागणार आहे आता. औषध मी तिला पाजते, तिला बिचारीला.
हे पोळी पाच.
चला मग बाय बाय.